आणि भाजप शिवसेनेच्या राज्यात पंचेचाळीस पेक्षा जास्त जागा येतील असा विश्वास व्यक्त केला रावसाहेब दानवे यांनी. त्याचबरोबर अडवाणींना अडगळीत टाकल्याच्या sushikumar shinde यांच्या वक्तव्याचा समाचार घेताना त्यांची ही अवस्था तशीच झाल्याचं दानवे म्हणाले. त्यांच्याशी खास बातचीत केलेली आहे आमचे प्रतिनिधी रवी लव्हेकर यांनी.
भाजपचे प्रदेश रावसाहेब दानवे आता आपल्याबरोबर. दानवे साहेब, आप सोलापूर लोकसभेचा उमेदवारी आज दाखल करणार, काय नक्की परिस्थिती कशी सोलापूर?
सोलापूरची उमेदवारी आज दाखल केल्या जाणार आहे. जय सिद्धेश्वरजी महाराज यांना भारतीय जनता पक्षानं उमेदवारी दिलेली आहे आणि आज आम्ही प्रचाराची सुरुवात या ठिकाणाहून केली आहे आणि मला खात्री आहे की या ठिकाणी नक्कीच जय सिद्धेश्वरजी महाराज निवडून आल्याशिवाय राहणार नाही.
तर माढ्याचा उमेदवार कोण असेल?
माढाच्या उमेदवाराची घोषणा आम्ही आता आज करतोय.
बीडमध्ये पांडुरंग गायकवाड या राष्ट्रवादी काँग्रेसच्या लोकांची हत्या झाली, त्यामध्ये भाजपच्या उमेदवाराचा हात असल्याचा आरोप धनंजय मुंडेने केलेला आहे.
मला असं वाटतं की अशा प्रकारचे आरोप निवडणुकीमध्ये होतात, त्यामध्ये काही फारशी सत्यता नसते आणि महिनाभर आता आरोप प्रत्यारोप चालणार आहे, पण यामध्ये काही सत्यता नाही असं मला वाटतं.
महाराष्ट्रामध्ये आपल्या किती जागा येतील?
पंचेचाळीसपेक्षा नक्कीच जास्त जागा आमच्या युतीच्या येतील.
काल sushikumar शिंदेने आरोप केलाय की अडवाणींना अडगळीत टाकलं जातंय भाजपकडून, काय नक्की त्याचे?
मला असं वाटतं की यांची सुद्धा हीच परिस्थिती झाली होती, पण मजबुरीमुळे यांना तिकीट दिलं गेलं, त्यामुळे त्यांनी इतर पक्षाचं पाहून आपल्या पक्षात पाहू की किती लोकांना यांनी अडगणीत टाकलंय.
कॅमेरामन अभिजित पेशीसह Ravi Lavekar, T V nine Marathi.
हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर असे आणखी व्हिडिओ पाहण्यासाठी टीव्ही नाईनचं यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा, बेल बटण दाबा. ताज्या घडामोडींसाठी लॉग ऑन करा T V nine Marathi dot com.